नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी स्टेनोग्राफर अधिकाऱ्यांचं मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सदर व्हिडिओ हा महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी, इंग्रजी स्टेनोग्राफर विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी नव्याने स्टेनोग्राफर करत आहेत किंवा स्टेनोग्राफरची तयारी आता ज्यांनी क्लासेस वगैरे लावलेले आहे, ज्यांची सिक्स्टी एटीची स्पीड चालू आहे, या विद्यार्थ्यांसाठी देखील महत्त्वाचा आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं steno sixty eighty hundred one twenty complete झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय महत्त्वाचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, आपण आपल्या दिग्विजय अकॅडमी या ॲपवर आगामी काळातील होणाऱ्या सर्व सरळ सेवा स्टेनोग्राफर भरतीसाठी उपयुक्त अशी टेस्ट सिरीज सुरू केली आहे. यात आम्ही तुम्हाला विविध विषयांच्या तर टेस्ट देणारच आहोत, सोबतच मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि सामान्य ज्ञानमध्ये मग इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, माहितीचं का माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा याचे व्हिडिओ आणि नोट्ससुद्धा तुम्हाला उपलब्ध आहेत मित्रांनो. आणि प्रत्येक विषयाच्या टेस्ट ह्या मोफत आहेत आणि सर्वात म्हणजे आपण जी फीस तुमच्याकडून आकारतोय ती फीस वीस प्लस ज्या आम्ही टेस्ट देणार आहे त्याची आकारतोय. सर्वात माफक फीस आपली आपण या टेस्ट सिरीजवर इथे ठेवलेली आहे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी आणि सोबतच हे कंटेंट फ्री देत आहोत. तुम्ही याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी ॲपची लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करून ॲप डाउनलोड करा आणि ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर टेस्ट सिरीज जे आहे त्याच्यातले कंटेंट तुम्ही बघा. काही फ्री कंटेंट आहेत, काही फ्री टेस्ट आहेत, ते तुम्ही सोडवा आणि जर तुम्हाला कंटेंट आवडले तर तुम्ही ती टेस्ट सिरीज जॉईन करा मित्रांनो. आणि याची फीस केवळ आपण एकशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे आणि एकशे नव्याण्णव रुपयामध्ये साधं पुस्तक देखील येत नाही. आज जर तुम्ही एखाद्या विषयाचं घ्यायला गेलं तर निश्चितरित्या तुम्हाला आगामी काळातील होणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त अशी टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. तर असो, आणि याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे दिग्विजय स्टेनोग्राफर अकॅडमीची. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करावं, त्यावर देखील आपण नोट्स, जाहिराती सर्व गोष्टी टाकत असतो. तर चला, हे झालं महत्त्वाचं माझ्याबद्दलचं. ज्या कारणामुळे आपण हा व्हिडिओ बनवतोय त्या विषयाकडे आता वळूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, निश्चित तुमचा फायदा होईल. जे विद्यार्थी स्टेनोग्राफरची सरळ सेवा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची मंत्रालय स्टेनोग्राफरची तयारी करतात.
तर महाराष्ट्रामध्ये जे त-, तयारी करणारे अशा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी जो आहे महाराष्ट्र शासन जी आर जो आहे तो तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल मित्रांनो. बघा, हा जो शासन निर्णय आहे तो आहे चार मे दोन हजार बावीसचा. प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा जी आर आपल्याजवळ ठेवा, कारण तुम्हाला इथून पुढे परीक्षा द्यायच्या आहेत तर या जी आरनुसारच आपली कार्यवाही व्हायला पाहिजे, एक लक्षात असू द्या. त्यामुळं हा जी आर अति महत्त्वाचा आहे, हा प्रत्येकाने संग्रही ठेवा आपल्या जी जीमेलला किंवा आपल्या मोबाईलमध्ये किंवा एखाद्याची प्रिंट काढून आपल्याजवळ तो असायला पाहिजे. काय सांगतो हा जी आर, तर बघा, भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित, गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबतच्या एकत्रित मार्गदर्शक सूचना. तर आपल्याला माहीत असेल मित्रांनो की दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन सरकारने जे आहे त्या ऑफलाईन परीक्षा रद्द करून या ठिकाणी किंवा इतर खाजगी कंपन्या म्हणजे इतर कंपन्यांचे जे काही पेपर घेत गेले ते काढून महाराष्ट्रामध्ये टी सी एस आणि I B P S या दोन कंपन्यांना महाराष्ट्र शासकीय ज्या काही विविध विभाग आहेत त्या विभागातल्या परीक्षा घेण्याचा अधिकार मिळाला, तो म्हणजे चार मे दोन हजार बावीसच्या जी आरनुसार. याच्यामध्ये एम पी एस सीनी जे आहे जे सरळ सेवेची काही पदे एम पी एस सीने सुद्धा याच्यामध्ये घेतली, त्याच्यामध्ये मागे आपला दोन हजार बावीसचा जो काही स्टेनोग्राफर पदाचा पेपर झाला तो देखील जो आहे तो टी सी एसनेच घेतलेला होता. परंतु बाकीची जी पदं आहेत, ओके, क-, राजपत्रित पदे ही मात्र एम पी एस सीच घेते. तर मग या कंपन्यांना T C S, I B P S J आहेत यांना परीक्षा घ्यायच्या, परंतु त्यांच्यासाठी त्यांनी मार्गदर्शक सूचना ज्या आहेत ते डिक्लेअर केलेल्या आहेत. या मार्गदर्शक सूचना आपण पाहणार आहोत. म्हणजे नेमकी आपली परीक्षा कशी होणार, आपली परीक्षा पद्धत काय असेल, स्टेनोग्राफर पदाविषयी मी बोलतोय की नेमकी आपल्या पदाची काय असेल भूमिका, कशा प्रकारची परीक्षा होईल, हे सर्व या ठिकाणी आपण पाहणार आहोतच पुढे. तर बघा या, यामध्ये मित्रांनो की इथे काय सांगितलेलं आहे त्यांनी. आता हे बाकीचं सर्व काही तुम्हाला वाचत बसणार नाही, प्रस्तावना वगैरे, ओ एम आर शीट जे आहे ते राबवायची कार्यवाही सूचना वगैरे, विविध शासन निर्णय याच्यामध्ये दिले. आता इथं भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील जिल्हास्तरीय, प्रादेशिक स्तरीय, राज्यस्तरीय पदे सरळ सेवेने भरण्यासाठी निवड समित्यांची स्थापना. तर त्यामध्ये जिल्हाधिकारी वगैरे हे सर्व एकूण सात सदस्य असतील आणि मग हे सात सदस्य जे असतील त्यांच्यामार्फत जे कंपनी असेल त्या कंपनीला ते टेंडर देऊन ती कंपनी जी आहे ती परीक्षा घेईल. याच्यामध्ये हे सर्व सात सदस्यांचा समावेश आहे आणि लिपिक, टंकलेखक, वरिष्ठ लिपिक, वाहन चालक इत्यादी पदावर भरती करताना अनुक्रमांक सात येथील सदस्यांच्या समितीमध्ये समावेश असणार नाही आहे. तर हे बाकीचे जनरल मुद्दे आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो काय आहे त्याच्याकडे आपण वळूया. नंतर प्रादेशिक निवड समितीची रचना कशा प्रकारची आहे, ते राज्यस्तरीय निवड समितीची रचना कशा प्रकारची आहे, हे तुम्हाला मी का सांगतोय सगळं, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना संभ्रम आहे की बाबा स्टेनोग्राफरची परीक्षा आहे, मग बाकीच्या पदासारखी त्यांना काय असेल, लेखी परीक्षा असेल, शंभर प्रश्न दोनशे गुणाची, दोन तास वेळ वगैरे वगैरे. नवीन विद्यार्थी आहेत काही, काही जुने विद्यार्थी आहेत, त्यांना नेमक्या आयडिया नाहीत. म्हणून सर्व महाराष्ट्रातल्या तमाम मराठी इंग्रजी स्टेनोग्राफरचा या ठिकाणी त्यांचा जो काही प्रश्न आहे तो मार्गी लागावा, निकाली लागावा म्हणून मी हे व्हिडिओची निर्मिती केलेली आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये बघा आपल्याला पेज क्रमांक सहावर जायचं, रिक्त रिक्त पदाबाबतची जाहिरात विविध पद्धतीने करण्याबाबत वगैरे असे सर्व मुद्दे याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर समजा या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जर संधी डावलली किंवा या जी आरनुसार जर भरती प्रक्रिया होत नसेल तर आपल्याला या ठिकाणी आवाज देखील उठविता येणार आहे. मी कोणाच्या बाजूने बोलतोय, जो विद्यार्थी रोज सकाळी दोन दोन तीन तीन तास उठून एक एक दोन दोन पेन्सिल त्याची संपत्ती इथपर्यंत तो डिक्टेशन घेतो, कम्प्युटरवर बसून अक्षरशः त्याचं बोटं फुटतात एवढा तो सराव करतो. म्हणजे आपल्या पदाला काय आहे तर आपल्या पदाला डिक्टेशन स्किल ही फार महत्त्वाची आहे. चाळणी परीक्षा ही बदलत्या काळामध्ये स्पर्धा वाढली, त्यांनी ठेवली, ती चांगलीच गोष्ट आहे, परंतु मुळामध्ये डिक्टेशन स्किल ही स्टेनोग्राफरच्या परीक्षेला असायलाच पाहिजे. मागे डी एम ई आरने परीक्षा घेतली, डी एम ई आरने लेखी परीक्षेवरच काय केली, विद्यार्थ्यांची निवड केली, ते शंभर टक्के चूक आहे. त्या विरोधात आवाज उठवायला पाहिजे होता. हा जर जी आर त्यांना दाखवला असता तर निश्चितरित्या आपल्याला जे आहे आपली मागणी मान्य करून या ठिकाणी आपली निवड झाली असती मित्रांनो. तर असो, आणि आपल्याला या ठिकाणी दाद मागण्याचा अधिकार देखील आहे, आपण ते सर्व या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं डिक्टेशन स्किल चांगलं आहे, मुळामध्ये तुम्ही प्रमाणपत्र ते मिळवलं, नोकरी आयुष्यभर तुम्हाला त्यावरच करायची आहे, तर आपल्याला ते येणं गरजेचंच आहे, बरोबर ना मित्रांनो. तर हे अशाच प्रकारचं, तर त्यामुळं काही जणांना वाटते की अजिबात स्किल नसावी, परंतु स्किल पाहिजे मित्रांनो. त्यामुळंच महाराष्ट्राला दर्जेदार स्टेनोग्राफर अधिकारी मिळतील, एक जबाबदार स्टेनोग्राफर अधिकारी मिळतील. तर बघा या ठिकाणी परीक्षेचं स्वरूप, काय सांगते या ठिकाणी मुद्दा आठवा, पेज क्रमांक सहावरचा अ नंबरचा मुद्दा, कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात आयोजित करावी. प्रत्येक प्रश्नास एकूण शंभर प्रश्न, जास्तीत जास्त दोन गुण ठेवण्यात यावेत. ब नंबरचा मुद्दा, आपल्याला हा मुद्दा महत्त्वाचा नाही, आपल्याला क नंबरचा मुद्दा महत्त्वाचा आहे. ब नंबरचा मुद्दा, ज्या पदासाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी आवश्यक नाही अशा गट ब अ राजपत्रित, गट क व गट ड मधील अन्य सर्व पदाकरिता उमेदवाराची निवड करताना मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयांवरील प्रश्नाकरिता प्रत्येकी पन्नास गुण ठेवून एकूण दोनशे गुणाची परीक्षा घेण्यात यावी. म्हणजे मित्रांनो, जी काही पदे आहेत आपली, या पदांना सरळ सरळ जे आहे की दोनशे गुणांची काय आहे, एका विषयाला पन्नास गुण, असे दोनशे गुणाची परीक्षा व्हायला पाहिजे. प्रश्नसंख्या काय असेल, शंभर असेल. कुठल्याही परीक्षेला जे आहे प्रश्नसंख्या शंभर असेल, गुण दोन असतील. मी स्टेनोग्राफर पदाविषयी बोलत नाही, इतर पदांविषयी सांगतोय सध्या. ओके, तर आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. तर बघा या ठिकाणी, आणि गुणाची परीक्षा घेण्यात यावी. अशा परीक्षेमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणाच्या आधारे एकूण गुणाच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणाऱ्या उमेदवारांमधून निवड सूची तयार करून निवड सूचीतील पात्र उमेदवाराची गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात यावी. म्हणजे पंचेचाळीस टक्के गुण जर विद्यार्थ्याला मिळाले तरच तो निवड यादीमध्ये समाविष्ट होईल. आता हा प्रश्न कधी निर्माण होतो, तर ज्यावेळी माजी सैनिक आहे, प्रकल्पग्रस्त आहे, खेळाडू आहे, भूकंपग्रस्त आहे, अशी विद्यार्थी संख्या कमी आहेत आणि अशा वेळी जर समजा एखादी का ओपनमध्ये समजा दोन जागा आहेत माजी सैनिकाच्या, पदवीधर अंशकालीनच्या, आणि त्या ठिकाणी उमेदवारांनी फॉर्म भरला परंतु त्यांना जर नव्वद गुणच मिळाले नसतील, अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी असतील तरी देखील त्यांची निवड होणार नाही, भलेही त्या ठिकाणी विद्यार्थी मिळाला नसेल तरीसुद्धा. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला ज्यावेळी दोनशे गुणाचा पेपर असेल त्यावेळी पंचेचाळीस टक्के गुण म्हणजे नव्वद गुण मिळणे गरजेचे आहे. आता बघा, क मुद्दा हा आपला सर्व विद्यार्थ्यांना महत्त्वाचा मुद्दा. काय सांगतो हा मुद्दा, तर ज्या पदासाठी शारीरिक चाचणी, फिजिकल टेस्ट किंवा व्यावसायिक चाचणी घेणे आवश्यक असेल अशा पदासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरिता प्रत्येकी तीस गुण ठेवून एकूण एकशे वीस गुणाची म्हणजे एकूण साठ प्रश्न परीक्षा व ऐंशी गुणाची शारीरिक चाचणी, व्यावसायिक चाचणी घेण्यात यावी. पहिला मुद्दा माझा असा आहे, जे विद्यार्थी समाज कल्याणच्या परीक्षेसंदर्भात संभ्रम निर्माण करत आहेत, बऱ्याच जणाला माहिती देखील नाही, तर सरळ सरळ या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की आपलं पद हे व्यावसायिक चाचणीमध्ये मोडते आणि जर व्यावसायिक चाचणीच मान्य नसेल तर उद्या एम पी एस सीने देखील आपली व्यावसायिक चाचणी घेऊ नये, न्यायालयाने सुद्धा आपली व्यावसायिक चाचणी घेऊ नये, आपली निवड फक्त मग लेखी परीक्षेवरच करावी. मी स्पष्ट या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितोय की स्टेनोग्राफर हे पद हे तुमच्या स्किलवर डिपेंड आहे. एक वेळेस लेखी परीक्षा घेतली नाही तरी चालेल, पण व्यावसायिक चाचणी ही अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून इथून पुढच्या सर्व पदाच्या परीक्षेसाठी आता मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या ज्यावेळी ज्या ज्या विभागाच्या जाहिराती आता प्रसिद्ध होतील त्या सर्व परीक्षेला हाच पॅटर्न असेल. काय पॅटर्न असेल मी हायलाईट करतो बघा. ज्या पदासाठी शारीरिक चाचणी किंवा व्यावसायिक चाचणी, आपण व्यावसायिक चाचणीमध्ये मोडतो, घेणे आवश्यक असेल अशा पदासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नांकरिता तीस गुण ठेवून एकूण एकशे वीस गुणांची म्हणजेच साठ प्रश्नांची काय साठ प्रश्नांची या ठिकाणी परीक्षा होईल मित्रांनो. मग त्यासाठी ते साठ मिनिटे वेळ देतील किंवा एकशे वीस मिनिटे वेळ देतील तुम्हाला. साठ प्रश्न एकशे वीस गुण हाच पॅटर्न आपल्या परीक्षेला लागेल आणि एका विषयाकरता तीस गुण म्हणजे पंधरा प्रश्न, मराठी व्याकरणाचे पंधरा प्रश्न, इंग्रजी व्याकरणाचे पंधरा प्रश्न, बुद्धिमत्ता विषयाचे पंधरा प्रश्न आणि सामान्य ज्ञान विषयाचे पंधरा प्रश्न, अशा प्रकारचाच आपला पॅटर्न हा असेल. आणि पुढे मग एकशे वीस गुणाची लेखी परीक्षा झाल्यानंतर ऐंशी गुणाची शारीरिक चाचणी किंवा व्यावसायिक चाचणी घेण्यात यावी, म्हणजे आपल्याला व्यावसायिक चाचणी घेण्यात यावी. तथापि जे उमेदवार परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांनाच शारीरिक चाचणी, व्यावसायिक चाचणी देता येईल. आता या ठिकाणी समाज कल्याणच्या परीक्षेमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेत त्याला शून्य पॉईंट पन्नास जे आहे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, त्यामुळे मित्रांनो पेपर व्यवस्थित तुम्ही सोडवा, शांत डोक्याने सोडवा, जेवढं येते तेवढंच सोडवा. त्यासाठीच आपण टेस्ट सिरीज जी आहे ती सुरू केलेली आहे. मला म्हणायचं नाही की तुम्हाला घ्याच बा म्हणून, ती तुमची इच्छा असो. तर या ठिकाणी पंचेचाळीस टक्के गुण घेणं तुम्हाला काय आहे गरजेचं आहे, तरच तुमची निवड जी आहे पुढे डिक्टेशन स्किलसाठी होईल त्या ठिकाणी. आणि शून्य पॉईंट पन्नास म्हणजे पन्नास टक्के जवळपास काय आहे निगेटिव्ह मार्किंगचा रेशिओ त्यांनी ठेवलेला आहे आपल्याला इथे.
पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त असतील तरच आपण व्यावसायिक चाचणीला जाऊ, अन्यथा नाही. अशा उमेदवारांना शारीरिक चाचणी, व्यावसायिक चाचणी चाचणी देता येईल. परीक्षा व शारीरिक चाचणी, व्यावसायिक चाचणी यामध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणाच्या आधारे निवड सूची तयार करून निवड सूचीतील पात्र उमेदवाराची गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला लेखीला मिळालेले गुण, व्यावसायिक चाचणीला मिळालेले गुण या गुणाच्या आधारे तुमची अंतिम निवड केली जाईल मित्रांनो. त्यामुळे आता इतर याला विचार, त्याला विचार, याला फोन कर, त्याला मेसेज कर, काही करायची गरज नाही कुणाला. या जी आरनुसार तुम्ही चला. आणि जर हा जी आर संबंधित जी काही कंपनी असेल, ज्यांनी ज्या विभागाचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला असेल आणि त्यांनी परीक्षा तुम्हाला परीक्षा जर या नियमानुसार परीक्षा झाली नाही तर आपल्याला त्या भरती विरोधात आवाज उठविता येतो. त्यासाठी त्यांनी समिती देखील गठीत केलेली आहे, ते मी पुढे सांगतो. यानुसारच सर्व भरती प्रक्रिया आता इथून पुढच्या व्हायला पाहिजे. आणि खरा जो स्टेनोग्राफर विद्यार्थी आहे, जो डिक्टेशन ज्याचं व्यवस्थित आहे, प्रामाणिक आहे, इमान इतबारीने तयारी करणार आहे, त्या विद्यार्थ्याला न्याय मिळायला पाहिजे. आणि दुसरा मुद्दा आता बघा या ठिकाणी हे झालं आता आपल्या पदाविषयी. एवढा एक ड मुद्दा पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शालांत परीक्षा उत्तीर्णपेक्षा कमी अर्हता आवश्यक असलेल्या, म्हणजे दहावीपेक्षा कमी अर्हता असलेल्या, पात्रता असलेल्या, उदाहरणार्थ सुतार, गवंडी इत्यादी संवर्गातील पदासाठी व्यावसायिक चाचणी आवश्यक तेथे शारीरिक क्षमतेची चाचणी घेणे आवश्यक असल्यामुळे अशा उमेदवाराची निवड करताना साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व आवश्यक तेथे चाळीस गुणांची शारीरिक क्षमतेची चाचणी घेऊन यामध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणाच्या आधारे निवड सूची तयार करून निवड सूचीतील पात्र उमेदवाराची गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात यावी. याच ठिकाणी साधा मुद्दा आहे माझा, आपण ड मुद्दा इथे घ्यायचा नव्हता मला, पण तुम्हाला समजण्यासाठी मी इथे ड मुद्दा घेतला हा, की बघा ज्या पदाची मग आता दहावीपेक्षा कमी ज्याला शैक्षणिक पात्रता आहे, सुतार आहे, गवंडी आहे किंवा इतर जे आहेत पदे समजा वर्ग चारमधले, चतुर्थ श्रेणीमधले, त्यांना त्यांनी काय सांगितलं की चाळीस साठ गुण सॉरी साठ गुणाची व्यावसायिक चाचणी त्याची त्याच्या त्याच्या ह्याच्यातली कोणतं क्षेत्र असेल त्याची, आणि चाळीस गुणाची शा शारीरिक क्षमता चाचणी. मग आता जर समजा आपण ली आपल्या स्टेनोग्राफर पदाची जर व्यावसायिक चाचणी घेत नसाल आणि लेखीवरच निवड करत असाल तर मग या बी चतुर्थ श्रेणीतल्या पदाची पण त्यांनी व्यावसायिक चाचणी कशाला घ्यायली, लेखीवरच निवड करा ना, असा प्रश्नचिन्ह आपल्याला या ठिकाणी निर्माण करून जी काही भरती प्रक्रिया आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये आपल्याला प्रश्न विचारण्याला संधी आहे. मित्रांनो, तुम्हाला मुद्दा या ठिकाणी समजला असेल अशी आशा व्यक्त करतो की आपल्याला डिक्टेशन स्किल हे कंपल्सरी आहे आणि ते प्रत्येक विभागाने घेणे बंधनकारक आहे. आता पुढचे जे आहे, आपल्याला समजा एखाद्या विभागाने डिक्टेशन स्किल घेतली नाही तर आपल्याला काय करायचं ते पुढे आहे. ई नंबरचा मुद्दा, वरीलप्रमाणे कार्यवाही करताना गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी उमेदवाराने एकूण गुणाच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे कोणती असेल व्यावसायिक चाचणी आणि व्यावसायिक चाचणीचं म्हणजे ड वाला मुद्दा असू द्या किंवा क वाला, या सर्वांना काय असेल पंचेचाळीस टक्के गुण घेणे काय आहे गरजेचे आहे. गट ब अराजपत्रित, गट क व गट ड मधील कोणत्याही पदासाठी उमेदवाराची निवड करताना मौखिक परीक्षा मुलाखती घेण्यात येऊ नये. हा जो मुद्दा आहे मित्रांनो लक्षात ठेवा. इथून पुढची जी काही एम पी एस सीची आपली भरती असेल या एम पी एस सीच्या भरतीला या ठिकाणी मुलाखत कॅन्सल झालेली असेल. दोन हजार पंचवीसची जी काही स्टेनोग्राफर पदाची भरती येईल या भरतीला मुलाखत असणार नाही. जुनी भरती ही दोन हजार बावीसची होती आणि या जी आरच्या अगोदर जे आहे आपली जाहिरात प्रसिद्ध झाली होती, एप्रिलमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि हा चार मेचा जी आर आहे, त्यामुळे त्या पदासाठी मुलाखत होती. परंतु आता इथून पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोग गट ब मराठी इंग्रजी स्टेनोग्राफर, गट क मराठी इंग्रजी स्टेनोग्राफर पदासाठी मुलाखत होणार नाही, हे तुम्ही लिहून घ्या. या ठिकाणी मुद्दा क्रमांक ग हा इथे मी तुम्हाला प्रस्तुत केलेला आहे. गट ब अराजपत्रित आपण स्टेनोग्राफर हायर ग्रेड आणि शंभर जे आहे जे लोअर ग्रेड ज्याला म्हणतो आपण, ही जी पदे आहेत हे अराजपत्रितमध्ये आहेत, आपण काय राजपत्रितमध्ये येत नाही. आणि स्टेनोटायपिस्ट हे पद गट क मध्ये येते, त्यामुळे या कुठल्याही पदाला काय नाही मुलाखत राहणार नाही इथून पुढे, आता लक्षात ठेवा. आणि या वर्षीच्या भरतीमध्ये सुद्धा मुलाखत असणार नाही. ओके, पुढचा मुद्दा या ठिकाणी बघूया. परीक्षेतील प्रश्नाचा स्तर हा त्या त्या पदाचा सेवा प्रवेश नियमामध्ये विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न नसावा. जी काही पात्रता ठरवलेली आता हे तुम्हाला माहीतच आहे. ज्या पदाकरता पदवी ही कमीत कमी अर्हता आहे अशा पदाकरता परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील, परंतु त्यापैकी मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या इयत्ता बारावी दर्जाच्या समान राहील. म्हणजे मराठी आणि इंग्रजी या दोन विषयाचा दर्जा हा बारावीच्या समान असेल आणि बाकी इतर मुद्दे. आता हे एक एवढा एक मुद्दा बघूया मित्रांनो. नववा मुद्दा एक थोडासा महत्त्वाचा आहे. सरळ सेवा भरतीमध्ये जर विद्यार्थ्याला समान गुण मिळाले तर काय होणार, आणि त्यानंतर आपण ऑब्जेक्शन कुठे घ्यायचे ते मी सांगतो. त्या अगोदर हा थोडासा मुद्दा पाहूया. जर समजा दोन विद्यार्थी आहेत आणि दोन विद्यार्थ्याला समान गुण मिळालेत तर निवड कोणाची करायची असा देखील काही जणांचा प्रश्न असतो. त्यासाठी हा पॉईंट या ठिकाणी बघूया. परीक्षेचा निकाल तयार करताना परीक्षेत ज्या पात्र उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवाराच्या गुणवत्ता यादीमधील प्राधान्यक्रम पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात यावा. अ आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य असेल या ठिकाणी. त्यानंतर समान गुणप्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक अ नुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. पहिला मुद्दा काय, जर दोन उमेदवार असेल आणि त्यांना समसमान गुण असतील तर त्या दोघांमध्ये कोणी शेतकऱ्याचा पाल्य आहे का बाबा, हे पहिलं पाहिलं जाईल. जर असेल तर त्याला तिथे निवड केली जाईल आणि जर दोघांपैकी दोन्हीही जर शेतकऱ्याचे पाल्य नसतील, समान गुण आहेत, तर अशा वेळी वयाने जो कोणी ज्येष्ठ असेल त्याची निवड होईल या ठिकाणी. बरं, तेही समजा समान निघालंच त्या विद्यार्थ्याचं तर पुढे दिलेलं आहे की ज्याची शैक्षणिक अर्हता काय असेल, उच्च असेल, त्या विद्यार्थ्यांचा तिथे काय होईल, विचार होईल. मित्रांनो, हा एक मुद्दा महत्त्वाचा होता म्हणून सांगितलं. निवड सूची ही प प्रवर्गनिहाय तयार करण्यात यावी व त्यामध्ये समाविष्ट करावयाच्या उमेदवाराची संख्या पुढीलप्रमाणे असावी. हे अशा प्रकारचं जे आहे ती निवड मर्यादा म्हणजे अशा प्रकारची त्यांना बनव रिक्त पदे अधिक रिक्त पदाच्या शंभर टक्के किंवा पाच यापैकी जे अधिक असेल ते प्रवर्गनिहाय रिक्त जागा तयार करायची. निवड सूचीतील कालमर्यादा एक वर्षासाठी जे असेल ती वेटिंग लिस्ट असेल, निवड सूची असेल. या वर्षीची एम पी एस सीची सुद्धा निवड सूची जी आहे ती एक वर्षासाठी आहे. आता बघा या ठिकाणी पदभरती प्रक्रियेची अंमलबजावणी व सनियंत्रण या ठिकाणी आहे. निवड समितीचे निर्णय अभिलेखित करणे. तर बघा या ठिकाणी, तर समजा जर तुम्हाला पदभरतीची अंमलबजावणी सनियंत्रण तर ते करणारच आहेत, कालमर्यादा पाहिलेला आहे. हां, तर आपल्याला ज्यावेळी वाटेल की भरतीमध्ये योग्य रीतीने भरती झालेली नाही, या नियमाप्रमाणे भरती झाली नाही, तर पदभरती प्रक्रियेची अंमलबजावणी व सनियंत्रण जिल्हास्तरीय, प्रादेशिक स्तरीय, राज्यस्तरीय सरळ सेवेची पदे भरताना शासनाच्या उपरोक्त निर्देशांची अंमलबजावणी व सनियंत्रण करण्याची जबाबदारी संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागाच्या अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांची राहील. जर तुम्हाला एखाद्या भरतीमध्ये वाटत असेल की आपल्यावर अन्याय झाला, डिक्टेशन स्किल घेतली नाही किंवा डिक्टेशन स्किलमध्ये घोळ झाला तर डायरेक्ट या ठिकाणी ज्या विभागाची परीक्षा आहे त्या विभागाच्या मुख्य सचिव मुख्य सचिव किंवा अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांना तुम्ही तक्रार करू शकता आणि तुम्ही न्याय मागवू शकता मित्रांनो. म्हणून जर इथून पुढच्या जर कुठल्या पदांना जर या ठिकाणी डिक्टेशन स्किल झाल्या नाही तर डायरेक्ट अप्पर मुख्य सचिवांना गाठायचं, विषय संपला. शंभर टक्के या ठिकाणी स्किल होणार प्रत्येक पदाची, काही चिंता करू नका. परीक्षेसंदर्भात काही आक्षेप, वाद, न्यायालयीन प्रकरण, विधानमंडळ कामकाजाविषयी बाबी उद्भवल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी मंत्रालयीन प्रशासकीय विभागाच्या अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांची राहील. पदभरती कालावधीत परीक्षाबाबतच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात यावा. तर बघा, प्रत्येक भरतीसाठी जे आहे तक्रार निवारण कक्ष केलेला आहे, त्यामुळं जो तुम्हाला नंबर दिलेला आहे तुम्ही बिनधास्त तिथे त्यांना फोन करू शकता. ते आपल्या सेवेसाठी आहे. हजार हजार रुपये चलन काय फुकट कंपन्या घेण्या गेल्यात, ते बिनधास्त त्यांना आपण प्रश्न करू शकतो. आणि ज्या ज्या विभागाच्या स्किल बाकी आहेत त्या सर्व विभागासाठी डायरेक्ट सर्व विद्यार्थ्यांनी जे जे विभागाच्या परीक्षा राहिल्या स्किल डायरेक्ट तुम्ही मुख्य सचिव, अप्पर सचिव, प्रधान सचिव जे असतील यांना तुम्ही डायरेक्ट भेटा, लेटर द्या, लवकरात लवकर आपलं काम होईल. गरज पडल्यास मी मुंबईमध्येच राहतो मित्रांनो, मी तुमच्या मदतीला येईल. कसं आहे, मला एकदम पुढे नाही येता येत, कारण मी सुद्धा महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये जबाबदार अधिकारी आहे, परंतु मी मुंबईलाच राहतो. मी मंत्रालयात तुमच्यासोबत येईल, शंभर टक्के येईल. ज्या ज्या विभागाच्या परीक्षा राहिल्या त्यासाठी आपण एकत्रित प्रयत्न करूया मित्रांनो. तर ही अशा प्रकारची जी आहे ती महत्त्वाची माहिती होती, ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती काही करून, तर ही पोहोचवलेली आहे मित्रांनो. आणि हा जी आर जो आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर देखील आहे. आणि जर तुम्हाला हा जी आर पाहिजे असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी आहे ती आपण लिंक दिलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, त्याला जॉईन करून तुम्ही मी हा जी आर मिळवू शकता. आणि पुनश्च एकदा जाता जाता सांगू इच्छितो मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी इथून पुढे सरळ सेवा भरतीची स्टेनोग्राफर पदाची तयारी करायची आहे त्यांनी दिग्विजय अकॅडमी हे ॲप डाउनलोड करा. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आणि ॲपमधले कंटेंट आवडले तर तुम्ही त्या ठिकाणी आमच्या जे काही बॅचेस असतील ते तुम्ही जॉईन करू शकता. डिक्टेशनच्या सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ या बॅचमध्ये आहेत मित्रांनो, तुम्हाला दिले, तुम्ही फक्त कंटेंट बघा त्या ठिकाणी. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि काही विद्यार्थ्यांची जर चुकून या व्हिडिओच्या माध्यमातून मनं दुखली असतील तर त्याबद्दल देखील मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मी स्टेनोग्राफरच्या विद्यार्थ्यांसाठी हक्कासाठी लढणारा माणूस आहो मित्रांनो. मला या सर्व गोष्टीची आवड आहे, शिकवण्याची आवड आहे, म्हणून मी हे सर्व काम करत असतो.
तरीसुद्धा जर स्टेनोग्राफर पदभरतीविषयी महाराष्ट्रातील कुठल्याही विद्यार्थ्याच्या काही शंका असतील तर तुम्ही मला थेट फोन देखील करू शकता. माझा मोबाईल नंबर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तो नंबर सेव्ह करून ठेवा आणि लवकरच आपल्याला महाराष्ट्र लोकसेवा आयोग मराठी व इंग्रजी स्टेनोग्राफर पदभरती दोन हजार पंचवीसची जाहिरात आणावयाची आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्रित लढा देणं गरजेचं आहे, कारण माझी पोस्ट माझी जबाबदारी असेल. मित्रांनो, चार दोन विद्यार्थ्यांनी निवेदनं दिले किंवा आंदोलन केलं म्हणजे किंवा आमदार खासदारांना दिले म्हणजे जाहिरात निघत नाही. मला मधातून माहिती कळाली की जाहिरात जी आहे ती होल्डवर आपली ठेवलेली आहे. जर ती लवकरात लवकर आपल्याला काढावयाची असेल तर सर्वांनी एक होणं काय आहे गरजेचं आहे. मित्रांनो, एकजुटीचा विजय या ठिकाणी आपल्याला करून दाखवावा लागेल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.